आषाढ महिन्याच्या एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. या आषाढ एकादशीची मोठी परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर.
पंढरपूरच्या विठोबाकडे संपूर्ण राज्यातून वारकरी पायी जातात. चंद्रभागेत स्नान करून त्याचा आशीर्वाद घेतात. ज्याच्या चरणात विष्णू आणि शिव असे दोन्ही देव वास करतात अशा पांडुरंगाच्या पायावर मस्तक ठेवून मागणे मागितले जाते. या दिवसापासून देव निद्रिस्त होतात आणि पुढील चार महिने ते निद्रेत असतात अशी मान्यता आहे. याच चार महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असे म्हणतात. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चातुर्मासाची सुरुवात होते. हिंदू धर्मातील कालगणनेनुसार आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंतचा जो काळ असतो त्याला चातुर्मास असे म्हणतात. हा चार महिन्यांचा काळ अत्यंत पवित्र समजला जातो. आपल्या शास्त्रानुसार मनुष्याचे एक वर्ष म्हणजे देवांचा एक दिवस आणि रात्र असते. त्यामुळे चातुर्मासाचा चार महिन्यांचा हा काळ देवांच्या निद्राधीन होण्यापासून निद्रेतून जागेपर्यंतचा काळ समजला जातो. चातुर्मासात देव झोपत असल्याने या काळात वाईट शक्तीपासून आपले रक्षण व्हावे या हेतूने या काळात व्रते, विधी, दान आणि तप केले जातात.
ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः.